दक्षिण कोकणची काशी म्हणून संबोधले गेलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वर इथं नागपंचमीच्या दिवशीच मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूस प्रत्यक्ष नागराजानं दर्शन दिलं. या नागाला पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली होती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.